आज चार तारीख आहे, चार जुलै दोन हजार पंचवीस. आजचे पाढे आहेत आपले चार, चौदा आणि चोवीस. ते आपण बोलायचे आहे माझ्या पाठोपाठ. बोला ना. हां, मोठ्यानं बोला. हो सर. चला बोला मग. चार एके चार,
चार एके चार,
चार दोन्ही आठ,
चार दोन्ही आठ,
चार त्रिक बारा,
चार त्रिक बारा,
चार चौक सोळा,
चार चौक सोळा,
चार पाचे वीस,
चार पाचे वीस,
चार सहे चोवीस,
चार सहा चोवीस,
चार साते अठ्ठावीस,
चार साते अठ्ठावीस,
चार आठे बत्तीस,
चार आठे बत्तीस,
चार नवे छत्तीस,
चार नवे छत्तीस,
चार दहा चाळीस.
चार दहा चाळीस,
यानंतर चौदाचा पाढा. सर्वांनी बोलायचं आहे, सर्वांच्या तोंडामधून आवाज यायला पाहिजे. आणि हे महिना संपोपर्यंत, जुलै महिना संपोपर्यंत सर्वांच्या तीसपर्यंत पाढे पाठ पाहिजे. आणि ज्याचे पाढे पाठ होईल त्याला काय मिळणार आहे? बक्षीस मिळणार आहे. किती रुपये मिळणार आहे? एक हा एकावन्न रुपये मिळणार आहे. चला मग आता चौदाचा पाढा घेऊया. रेडी? चौदा एके चौदा,
चौदा एके चौदा,
चौदा दोन्ही अठ्ठावीस,
चौदा दोन्ही अठ्ठावीस,
चौदा त्रिक बेचाळ,
चौदा त्रिक बेचाळीस,
चौदा चौक छप्पन,
चौदा चौक छप्पन,
चौदा पाचे सत्तर,
चौदा पाचे सत्तर,
चौदा सहे चौऱ्याऐंशी,
चौदा सहा चौऱ्याऐंशी,
चौदा साते अठ्ठ्याण्णव,
चौदा साते अठ्ठ्याण्णव,
चौदा आठे एकशे बारा,
चौदा आठे एकशे बारा,
चौदा नव्वे एकशे सव्वीस,
चौदा नव्वे एकशे सव्वीस,
चौदा दहा एकशे चाळीस.
चौदा दहा एकशे चाळीस,
यानंतरचा पाढा कुठला? कुठला यानंतर? चोवीसचा पाढा. यानंतरचा कुठला? चोवीस.
चोवीस,
चोवीस एके चोवीस,
चोवीस एके चोवीस,
चोवीस दुनी अठ्ठेचाळीस,
चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस,
चोवीस त्रिक बहात्तर,
चोवीस त्रिक बहात्तर,
चोवीस चौक शहाण्णव,
चोवीस चौक शहाण्णव,
चोवीस पाचे एकशे वीस,
चोवीस पाचे एकशे वीस.
चोवीस सहा एकशे चौवेचाळीस.
चोवीस सहा एकशे चौवेचाळीस.
चोवीस साते एकशे अडुसष्ट.
चोवीस सात एकशे अडुसष्ट.
चोवीस आठे एकशे ब्याण्णव.
चोवीस आठ एकशे ब्याण्णव.
चोवीस नव्वे दोनशे सोळा.
चोवीस नव्वे दोनशे सोळा.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
चोवीस दहा दोनशे चाळीस.
व्हेरी गुड, छान म्हणलंय. सर्वांनी पाठ पण करायचं आहे.